Manoj Jarange यांचं सोलापूर नगरीमध्ये सहर्ष स्वागत करण्यात आले. अभूतपूर्व असं स्वागत या ठिकाणी करण्यात आलं आहे. पश्चिम महाराष्ट्राचा दौरा जरांगे पाटलांचा चालू झाला आहे आणि हे पहिलं शहर तुळजापूरला सकाळी त्यांनी भेट दिली, परंतु या ठिकाणी त्यांची रॅली निघेल आणि सोलापूरच्या स्टाईलनं, सोलापूरच्या जनतेनं, सोलापूरच्या मराठ्यांनी पूर्ण सोलापूर शहर भगवं केलं आणि अभूतपूर्व असं स्वागत जरांगे पाटलांचं या ठिकाणी होतं आहे. काही वेळाच्या नंतर जरांगे पाटील येथील मराठा समाजाला आणि मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मराठा समाजाला संबोधित करतील, तेही आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करू. परंतु हे दृश्य पहा, अतिशय बोलकी अशी दृश्य आहेत की पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा दौरा यशस्वी होईल किंवा नाही होईल अशी शंका व्यक्त केली जात होती, परंतु प्रचंड असा उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि हाही दौरा मराठवाड्या इतकाच यशस्वी होईल यात काही शंका नाही. मराठा समाज उत्स्फूर्त पद्धतीनं या ठिकाणी सपोर्ट जरांगे पाटलांकरताना दिसतोय. अतिशय प्रचंड अशा समुदाय या ठिकाणी आला आहे. याचे आणखीनही दृश्य आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जरांगे पाटील यांनी आपली काय भूमिका मांडली तेही आपण पाहण्याचा प्रयत्न करतोय. परंतु ही सुरुवातीची क्षणं की जी जरांगे पाटलांचं सोलापूर नगरीमध्ये एंट्री झाल्या झाल्या कशा पद्धतीनं स्वागत करण्यात आलं आणि किती प्रचंड असा हा जनसमुदाय आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. आपल्या चॅनलवरती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रत्येक अपडेट्स आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्यांची माहिती पण देण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्या सपोर्टमध्ये अनेक प्रकारच्या भूमिका आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न आतापर्यंत आपण केला आहे. चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.